ही दृश्य बघितली की पहिल्याच पावसात मुंबई आणि पुण्यामध्ये कशी दैना उडाली आहे याचा अंदाज येऊ शकेल. मुंबईच्या परळ टीटी, हिंदमाता, दादर परिसरात पहिल्याच पावसामध्ये ही अशी तुंबई झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून धुवाधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे पुण्यातील धानोरी, लोहगाव, वडगाव शेरी, सिंहगड रोड, वारजे, मध्यवर्ती पेठा, डेक्कन, शिवाजीनगर असा परिसर जलमय झाला. अनेक वस्त्यांमध्ये घरात पाणी शिरलं, नागरिकांचं मोठं नुकसान झालं.
आणि ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस पडला. याच पावसामुळे ठाण्याच्या अनेक भागात पाणीही साचलेलं. वंदना एसटी डेपो परिसरातही पाणी साचल्याचं चित्र होतं. ठाणे महानगरपालिकेनं पंपाद्वारे पाण्याचा उपसा केला, मात्र पहिल्याच मोठ्या पावसात साचलेल्या पाण्यानं महानगरपालिकेच्या नालेसफाईच्या दाव्यांची पुरती पोलखोल केली आहे.
अर्ध्या तासाच्या पावसातच डोंबिवली स्टेशन परिसरामध्ये पाणी देखील साचलेलं आहे. कल्याण डोंबिवलीतल्या नालेसफाईची त्यामुळे आता पोलखोल झाल्याचं दिसतंय.
नाशिक जिल्ह्यात दुपारपासूनच रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. तर चांदवड शहरासह तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडलाय. तर चांदवड शहरातील सोमवार पेठ या भागामध्ये पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे एक कार उलटली आहे आणि यानंतर ही कार वाहत गेली. एकंदरीतच पहिल्या पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं बळीराजा तर सुखावला असला तरी दुसरीकडे सर्वसामान्यांना याचा फटका बसताना पाहायला मिळतोय.